नमस्कार मित्रांनो, तुम्हाला जर रेशन कार्डचा SRC number online काढता नाही येत तर तुम्ही एकदम माझ्या करेक्ट व्हिडिओमध्ये आले आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पूर्णतः डिटेलमध्ये सांगणार आहे की तुम्ही रेशन कार्डचा SRC number हा कसा काढू शकता. SRC number म्हणजे मित्रांनो 12 अंकी नंबर रेशन कार्डचा. चला तर मी पूर्ण काही अडचण आली नक्की कमेंट करा. चला तर कोणत्या वेळ न करता व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. चला
मित्रांनो, तुम्हाला सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईलच्या किंवा लॅपटॉपच्या ब्राउझरवर यायचं आहे. तिथे तुम्हाला NFSA एवढं सर्च करायचं आहे. तुम्हाला पहिल्या नंबरची लिंक येणार आहे. हे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या देऊन देणार आहोत. लिंक तुम्हाला ओपन करायची आहे. लिंक ओपन झाल्यावर मित्रांनो तुम्हाला असं इंटरफेस दिसणार आहे. यामध्ये तुम्हाला तुमचं राज्य म्हणजे स्टेट निवडायचं आहे. चला तर इथे तुमची स्टेट निवडल्यावर तुम्हाला एक वर पॉपअप येणार आहे. तो पॉपअप तुम्हाला ओके करायचा आहे. पॉपअप वगैरे ओके केल्या मित्रांनो तुम्हाला आता पुढे एक कॅप्चा दिला जाणार आहे. इथे तो तुम्हाला कॅप्चा एंटर करून इथे व्हेरीफाय या बटनवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय या बटनवर क्लिक केल्यावर इथे तुम्हाला सगळ्यात पहिले तुमचं स्टेट निवडायचं आहे. त्यानंतर तुमची डिस्ट्रिक्ट निवडायची आहे. त्यानंतर इथे डिस्ट्रिक्ट वगैरे निवडल्यावर इथे तुम्हाला कलेक्टर ऑफिस ब्रांच एवढं इथे एक ऑप्शन दिला जाणार आहे. तिथे तुम्हाला टिक करायचं आहे. तिथे टिक केल्यावर इथे तुम्हाला स्कीममध्ये ऑल सिलेक्ट ऑलवर क्लिक करायचं आहे आणि इथे डेटवर एकदा डेटवर असं क्लिक केल्यावर तुम्हाला आपोआप डेट इथे येऊन जाणार आहे आणि टाईमसुद्धा इथे सर्व येऊन जाणार आहे. बाकीचं ऑप्शन इथे आता मग तुम्हाला व्ह्यू रिपोर्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस इथे थोडी लोडिंग होणार आहे. त्यानंतर इथे तुम्हाला एक कलेक्टर ब्रांच सप्लाय इथे येऊन जाणार आहे ऑफिस. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमच्या शहराजवळचं तुम्ही जर गावाजवळ कोणता तालुका असेल तर तो इथे नाव दिसेल, नाही तर तुमच्या शहराजवळचा तालुक्याचं इथे नाव दिसेल. इथे तहसील ऑफिसचं सुद्धा नाव दिसेल. तुमचं जवळपासचं तेच तहसील ऑफिस, तालुका ऑफिस इथे निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे निवडल्यावर इथे तुमच्या जे काही तुमचे म्हणजे की धान्य वितरक असतील दुकानदार, इथे त्यांचे इथे सर्वांचे नावं आलेले असतील. इथे बघू शकता. पण तुमचं धान्य वितरकाचं नाव इथे शोधणं अवघड आहे. इथे खूप सारे पेज राहणार. इथे वरच्या ॲडून सुद्धा तुम्ही पडतूच शकता. जर तुम्हाला इथे तुमच्या धान्य वितरकाचं नाव इथे दिसत नसेल तर तुम्हाला इथे वर सर्च ऑप्शनचा बॉक्ससुद्धा दिला जाणार आहे. तर इथे तुम्हाला तुमच्या धान्य वितरकाच्या दुकानाचं नाव सर्च करायचं असेल ते कसं करायचं आहे, तर मित्रांनो तुमच्या रेशन कार्डच्या पुस्तकावर असं एक अंक दिला जाणार आहे. म्हणजे इथे कसं आहे EC, तसा तुम्हाला इथे सर्च बॉक्समध्ये EC नावानं सर्च करायचं आहे. इथे बघू शकता इथे दुकानदाराचं नाव म्हणजे की अक्षर कसं आहे, इथं B पासून सुरू होते, पण आपण EC म्हणजे असं टाईप करायचं आहे. EC type केला मित्रांनो तुमच्या धान्य वितरकाचं दुकानाचं नाव इथे येऊन जाणार आहे. इथे बघू शकता, त्यावर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यावर मित्रांनो इथे खूप सारे इथे लाभार्थी येऊन जाणार आहे. म्हणजे तुमच्या गावामधले, तुमच्या शहरामधले ज्या काही त्या जवळ असतील लाभार्थी त्यांची सर्वांचे नावे इथे येऊन जाणार आहे. इथे थोडी लोडिंग झाल्यावर मित्रांनो, इथे सर्व लाभार्थ्यांचे नाव इथे येऊन जाणार आहे. इथे बघू शकता, सर्व लाभार्थ्यांचे नाव आलेले आहे आणि इथे त्यांचा 12 डिजिटचा राशन कार्डचा अंकसुद्धा आलेला आहे. तर इथे जर तुम्हाला तुमचं नाव शोधायचं असेल तिथे इथे वर सर्च बॉक्स दिला जाणार आहे. इथे वर सर्च बॉक्सवर तुमचं नाव आणि आडनाव इथे सिलेक्ट करायचं आहे आणि फाइंड या बटनवर क्लिक करायचं आहे. फाइंड या बटनवर क्लिक केल्यावर तुमचं नाव आणि तुमचा 12 अंकी राशन कार्डचा नंबर येऊन जाणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथे सेंड करूया. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओला. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.